और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर गोळीबार प्रकरणाला आता वेगळं वळण लागलं असून या गोळीबारामागे शिवसेनेच्या जगदीश कुडेकर यांचा हात असल्याचा आरोप जखमी अल्ताफ शेखने केलाय. तसेच जग जगदीश कुडेकर यांच्यावर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळवून देण्याची मागणी अल्ताफने केली आहे. गोळीबार होण्यापूर्वी शनिवार आणि मंगळवारी दोन वेळा माझं दुकान जाळण्यात आलं होतं. यानंतर जगदीश कुडेकरने मला जीवे मारण्याची धमकी दिली होती. याबाबत मी पोलिसांकडे तक्रार करूनही पोलिसांनी कारवाई केली नाही आणि अखेर माझ्यावर जगदीश कुडेकरच्या माणसांनी गोळीबार केला असा आरोप अल्ताफ शेखने केलाय. या प्रकरणी जगदीश कुडेकर याच्यावर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी अल्ताफ शेखने केली आहे.
मेरे को मारने के लिए जगदीश ने भेजा था. दो बार केस भी दिया था मैं. बोलते चार चार चौबीस गोली फायर के सामान उतारे. ये बात मैं चौकी में जाके बोला था कि जगदीश ने मेरे लिए बच्चे भेजा है, मेरी फील्डिंग लगाए, पर पुलिस वाले ने पूरा दुर्लक्ष्य किए और मेरे दो बार दुकान भी जलाए. तो भी मैं चौकी में गया था. सुबह सात बजे से लेकर तो शाम के चार बजे तक चौकी में था, पर मेरे पूरा पुलिस वाले ने दुर्लक्ष्य दिए. पुलिस स्टेशन में रहते हुए भी मेरे को कॉल आ रहे थे. मैं पुलिस वालों को कॉल सुनाया भी, तेरा मर्डर डाल देगा, विकेट डाल देगा. पुलिस लोग ने पूरा दुर्लक्ष्य दिया. और जगदीश ने मेरे को बोला था तेरे गाने में गोलियां डालेंगे आज, तो जगदीश ने मेरे गोलियां डाला बच्चन को बेच के. जगदीश कुरेकर, जगदीश कुरेकर, जेके जेके ग्रुप, जेके ग्रुप जितने बच्चन ने मेरे को मारे, जेके ग्रुप के लोग आठ नौ लोग ने गोली डाल के गए कतोरे साहब के घर के पास. हाँ, बोलते जेके भाई और जेके भाई का चलेगा, और चल गया, मेरे गोली मार दिए जेके भाई के बच्चे ने. मेरी एक ही प्रशासन से रिक्वेस्ट है कि जेके जगदीश कुरेकर पे केस होने मांगती, मेरे को न्याय मिलने मांगता है.
यानंतर जगदीश कुडेकरांनी मीडियासमोर येत अल्ताफच्या आरोपांना उत्तर दिलंय. हा गोळीबार झाला त्यावेळी मी माझ्या पत्नीसह पोलीस ठाण्यातच उपस्थित होतो. पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेज काढल्यास हे स्पष्ट होऊ शकेल. या गोळीबारात सहभागी आरोपी माझ्या संपर्कातले नसल्याचा आरोप होतोय, पण त्यातला एक आरोपी माझ्या पार्किंगमध्ये कामाला आहे. कामावरून सुटल्यावर तो काय करतो हे आपल्याला माहीत नाही असं जगदीश कुडेकर म्हणाले.
तसंच आपला या गोळीबाराशी काडीमात्र संबंध नसून पोलिसांच्या चौकशीला सामोरं जायला मी तयार आहे असं म्हणत हा गोळीबार आप आपसातल्या भांडणातून घडल्याचा दावा जगदीश कुडेकर यांनी केलाय.
आम्ही स्वतः आमच्या पर्सनल कामासाठी काल सकाळी पोलीस स्टेशनला गेलो होतो. आम्ही त्या कामासाठी तिकडे असतानाच जवळजवळ आम आमच्यासमोरच सगळी पोलिसांची धावपळ उडाली का गावामध्ये काहीतरी झालंय, काहीतरी झालंय. तर आम्ही पण विचारपूस केली काय झालंय, तर आम्हाला काय सांगितलं नाही आधी काय झालंय. तर आम्ही तिथेच पोलीस स्टेशनला जवळजवळ त्याच्या एक तास आधीपासून आम्ही होतो. पोलीस स्टेशनला सगळं C C T V footage आहेत, कॅमेरे आहेत, तर ते पण तिकडे सगळं आम्ही दिसतोय का आम्ही तिकडेच आहे म्हणून. मी आणि माझी बायको आम्ही दोघं होतो. तर त्याच्यानंतर काही वेळाने पोलीस आले, एका आरोपीला घेऊन आले तिकडे. आणि त्याच्यानंतर मग मला असं कळलं माझं पण नाव घेतात. आता मला तर मुळात हेच कळत नाहीये का माझं नाव घेतात तरी कशासाठी, कारण आम्ही जर पोलीस स्टेशनला ऑलरेडी आहोत आणि on C C T V on camera आहोत, तर आमचं नाव घेण्याचा संबंध येतो कुठे? याच्यात आमचा काडी मात्र संबंध नाहीये. हा जो गोळीबार झाला याबद्दल मला काही कल्पना नाहीये, पण त्याप्रमाणे सांगतायत का माझ्या संपर्कातले, तर त्यातला एक पोरगा आमच्याकडे पार्किंगवर कामाला आहे. तर आता ते पार्किंगवर कामाला असताना आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. आता त्याच्यानंतर ते काय करतात ते थोडी आम्हाला माहिती आहे. ठीक आहे, कोण नाव घेत असेल का आम्ही हे गोळीबार केलाय, तर आता मध्यंतरी अंबरनाथमध्ये एक प्रकार घडला होता का पनवेलकर म्हणून उद्योजक आहेत, त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. तर पनवेलकरांनी आमदार किसन कथोरेंचं नाव घेतलं, तर याचा अर्थ असा नाही आहे ना का किसन कथोरे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते, त्याची चौकशी करण्यात आली. तर माझं म्हणणं आहे माझीही चौकशी पूर्णपणे करण्यात यावी. आता काल काल गोळीबार झालाय आणि आज मी तुमच्याशी बोलतोय इकडे माझ्या घराखाली, तर मला एवढंच सांगायचं आहे का ते चौकशी त्यांनी काल केली, काल पण तपासात त्याप्रमाणे काही निष्पन्न झालेलं नाही आणि आजही मला बोलवले, मी जाणार आहे, तर त्याच्यामध्ये मी त्यांना पूर्ण सहकार्य करणार आहे. माझी स्वतःची म्हणणं आहे की बाबा तुम्ही चौकशी करा आणि माझा काही रोल असेल तर तुम्ही मला आरोपी म्हणा ना, माझा जर रोलच नाहीये तर तुम्ही मला आरोपी का म्हणून म्हणाल. ही जी पोरं होती आणि काही यांच्या म्हणजे सगळा एकच ग्रुप होता हा, आणि नंतर फाटाफूट होऊन एकमेकांशी त्यांचे वादविवाद झालेले आहेत आणि ते आपापसात झालेली भांडणे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.